महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

भारत माता आणि माता का म्हणतो कारण खऱ्या अर्थाने ही मातृसत्ताक या देशाची सत्ता आहे आणि त्यामुळे निश्चितच आज आरजेडीच्या मंचावर ज्या पद्धतीने काँग्रेसने काँग्रेस पक्ष जिवंत राहावा म्हणून धडपड चालू केली आणि त्या धडपणी करता पक्ष जिवंत राहण्याकरता जे विचित्र पदय आणि खऱ्या अर्थाने ज्या धाडल्या पद्धतीने नीच पद्धतीने जे वक्तव्य त्या वक्तव्याचा या देशभरामध्ये खऱ्या अर्थाने घराघरात संताप व्यक्त होत आहे आणि त्याचाच प्रतिनिधित्व म्हणून भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा आज रस्त्यावर आलेली आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं तो निषेध जोरदारपणे लोकांचा निषेध आज व्यक्त करत आहे आणि परत एकदा काँग्रेस काँग्रेस पक्ष राहण्यासाठी किती नग्न होऊ शकते याचं उदाहरण आज काँग्रेसने दिलेलं आहे आपण पाहिलंय की आमच्या महिला मोर्चाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आंदोलन केलेलं आहे काँग्रेस आणि आर जेडीचा निषेध करणारं आपण पाहताय गेल्या दोन तीन दिवसांपासून त्यांनी बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय गलिच्छ राजकारण सुरू केलेलं आहे आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आणि त्यांच्या स्वर्गीय आई म्हणजे विचार करा की स्वर्गीय आईच्या बद्दल असं काही एक व्हिडिओ करणं त्याच्या आधी त्यांच्या काँग्रेसच्या व्यासपीठावरून पंतप्रधानांच्या आईला शिवीगाळ केलेली आहे आणि काल त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि खरोखर सगळ्या जगातल्या म्हणजे भारतातल्या जगातल्या स्त्री शक्तीचा अपमान आईचा अपमान करणारं काम हे राजकारणात आईला आणण्याचं काम ह्या काँग्रेसनी आणि आर जेडी केलेलं आहे हा जनता या काँग्रेसला माफ करणार नाही स्त्री शक्तीचा शाप या काँग्रेस आणि आर जेडी राहणार नाही आणि राहुल भारतीय संस्कृतीच आपण पाहताय की म्हणजे राजकारण करा तुम्ही राजकारणामध्ये टीका करा टिप्पणी करा काही तुम्ही प्रश्न विचारा पण मोदी चोर आहे चौकीदार चोर आहे अशी जी परंपरा त्यांनी ज्या वेळेस सुरू केली त्या ज्या ज्या वेळेस त्यांनी असे काही शब्द वापरले त्या त्यावेळेस काँग्रेसला ज्या भारतीय जनतेने धडा शिकवलेला आहे आणि या वेळेस या बिहारमध्ये धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही समस्त स्त्री शक्तीचा अपमान आणि राजकारणाचा स्तर खाली घेऊन जाण्याचं काम दर रोज राहुल गांधी करतात आहेत देव करू आणि त्यांना चांगली बुद्धी येऊ ते पण कुणाच्या पुत्र आहेत वैचारिक दिवाळखोरीच हे उदाहरण म्हणायचं मी तेच म्हणालो ते पण कुणाच्या तरी पुत्र आहेत त्यांनाही आई आहे आणि असं समस्त आयांचा आपण आदर करणारी भारतीय संस्कृती आणि राहुल गांधीने कुणीतरी सांगितलं पाहिजे की अरे आईचा शाप घेऊ नको राजा तुला ईश्वर चांगली बुद्धी देव हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि काँग्रेसला आणि आरजेडीचा निषेध व्यक्त करतो